संयुक्त महाराष्ट्र व्हावा ही मागणी धरून महाराष्ट्रातील ज्या लोकांनी या महाराष्ट्रासाठी आपलं जीवाचं हुतात्म्य दिलं त्या सर्वांना भावपूर्ण आदरांजली. आणि आज महाराष्ट्र दिन, त्या महाराष्ट्र दिनाच्या सर्व शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील सर्व लोकांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा विषय जो घेऊन आलेला आहे हा मे महिन्याचा विषय आहे, कारण मे महिना आजपासून चालू होत आहे. तर मे महिन्यात एक गोष्ट होते आणि त्याचा आपल्या ऊसावर परिणाम हा वर्षभर दिसत असतो आणि त्यातून आपल्याला भरपूर नुकसान, जवळजवळ एकरी 15 ते 16 टनाचं नुकसान आपल्या ऊसाचं होत असतं. तर तो विषय कोणता आहे, तर ती आहे हुमणी. हुमणीचा जर नायनाट करायचा असेल, हुमणीचा जर परफेक्ट कार्यक्रम करायचा असेल तर आजचा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला इत्थंभूत सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी आपला शुभम पवार आणि Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर पहिली गोष्ट बघणार आहोत की हुमणी काय असते. हुमणी बऱ्यापैकी शेतकऱ्यांना माहीत आहे की भुंगा नावाचा जो किडा असतो त्या भुंग्यापासून आपल्या शेतात हुमणी तयार होत असते. तर त्या हुमणीचे आता साधारण 3 प्रकार असतात. तर तुम्ही पहिल्या प्रकारात बघितलं असेल शेणखत किंवा कंपोस्ट खत. शेणखतामध्ये हुमण्या भरपूर असतात. तर हा पहिला प्रकार आहे की शेणखत आणि कंपोस्ट खतावर जगणाऱ्या हुमण्या. दुसरा प्रकार आहे की शेणखत कंपोस्ट जर मिळालं नाही तर पिकांच्या मुळ्यावर जगणाऱ्या हुमणी, असा हा दुसरा प्रकार आहे. आणि तिसरा प्रकार फक्त ऊसांच्या मुळावर जगणाऱ्या हुमणी, असे हुमणीचे 3 प्रकार पडतात. आता जमीन आणि जमिनीतील ओलाव्याचा या हुमणीवर काय परिणाम होत असतो, तर जिथे पाणथळ जमीन आहे, जिथे शेतात सतत पाणी राहतं, तिथे भरपूर मुळ्या जरी असल्या तरी हुमणींना त्या खाता येत नाहीत, त्यामुळे हुमणी तिथे लागण्याची शक्यता कमी असते. तर दुसरी गोष्ट आहे की पाण्याचा ताण जर वाढला तर हुमणी एक 100 दिवसापर्यंत जिवंत राहू शकते. परंतु काय होतंय, त्याच्यामुळे कोश अवस्था लांबते आणि ज्यावेळी आपलं पीक निघत येतं त्यावेळी त्या कोश अवस्थेतून बाहेर येतात आणि त्यांना खाण्यासाठी काही मिळत नाही. तर हे 2 प्रकार असतात की पाणी जास्त असणे किंवा पाण्याचा ताण देणे, ह्या 2 गोष्टीमुळे हुमणी कमी येत असते. तर ज्यावेळी आपला पहिला पाऊस पडतो त्यावेळी काय होतं की जमिनीत 3-4 दिवस सलग जर पाणी असेल तर हुमण्या जमिनीतून वरती येतात आणि जे आपले हवेत फिरणारे पक्षी असतात त्या तुम्ही पाहिलं असेल की नांगरटी वगैरे करताना आपल्या शेतावर पक्षी येऊन बसतात. ते कीड हे असे कीटकच खाण्याचं काम करत असतात. तर आता हलक्या जमिनी असतात, मुरमाड ज्या जमिनी असतात किंवा वाळू मिश्रित आपण म्हणतो जमिनी असतात, चुनखडीची जमीन असते, त्याच्यामध्ये काय आहे, हे हुमणींची वाढ चांगली होते. त्याला जसं पोषक माती असे किंवा पोकळी जी असते ती या शेतामध्ये चांगली मिळते, त्यामुळे अशा प्रकारच्या शेतामध्ये हुमणीची वाढ लगेच होत असते. आता या किडीची ओळख पहिलं आपण करणं शिकलं पाहिजे. तर किडीची ओळख कशी करायची, तर त्याचा पहिला जो आहे तो भुंगेरे. मग भुंगा जो असतो तो कसा ओळखायचा, तो तुम्हाला माहित आहे की तांबूस लाल रंगाचा किंवा विटकरी, तांबूस विटकरी जो कलर असतो त्या रंगाचा तो असतो. आणि त्याचा आवाज कसा असतो, हेलिकॉप्टर आल्यासारखं बघा येतं ते आपलं घुंग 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 असा हा आवाज होत असतो. तर अशा प्रकारचा जर भुंगा आढळला तर तो तिथंच मारून टाकावा. तर आता यांचे जे अंडे आहेत ती कशी ओळखायची? साधारणतः एक मादी दिवसाला एक अंड जमिनीमध्ये 10 सेंटीमीटर खाली, जमिनीच्या पृष्ठभागापासून 10 सेंटीमीटर खाली दिवसाला एक अंड ती देत असते. प्रथम स्वरूपात जे अंड असतं हे मटकी किंवा जे आपला गहू असतो अशा प्रकारचं असतं, ते लगेच ओळखतात. तांबूस आणि गोलाकार रंगाचं ते अंड असतं. नंतर काय होतं की ठराविक दिवसांनी त्यातून आळी बाहेर पडते आणि आळी ही साधारण एक गडद पांढऱ्या रंगाची, म्हणजे दुधाळ्या रंग जो असतो त्या रंगाची ही आळी बाहेर पडलेली असते. ज्यावेळी हुमणीची वाढ पूर्ण होते त्यावेळी ती सी आकाराची तुम्ही पाहिलं असेल तर असा आकडा होतो बघा हुमणीचा. आणि त्यावेळी ती पांढऱ्या आणि पिवळसर रंगाची झालेली तुम्हाला दिसते. आणि त्याचं जे डोकं आहे ते एकदम टणक असतं, म्हणजे जे तोंडाकडचा भाग आहे तो एकदम कठीण असतो. आणि नंतर जे अवस्था असते ती ती कोशाची असते. हा कोश जमिनीपासून साधारणतः एक 25 ते 30 सेंटीमीटर जमिनीच्या खालीमध्ये घातला जातो, कारण त्याचं संरक्षण पाऊस आणि उन्हापासून व्हावं या दृष्टीने. आणि त्या कोशाभोवती मातीचं एक टणक आवरण भुंगा तयार करतो. आणि नंतर तो एक मला वाटतं नोव्हेंबर पासून ज्यावेळी थंडी चालू होते त्यावेळेपासून तो कोशावस्थेत जातो आणि जानेवारी फेब्रुवारीच्या महिन्याच्या शेवटी तो कोशावस्थेतून बाहेर येतो. तोपर्यंत तो 120 ते 30 दिवस काहीही न खाता भुंगा हा कोशावस्थेत जात असतो. आता हे हुमणे आपल्या पिकाचं नुकसान कसं करत असते हे मी तुम्हाला सांगतो. तर जे प्रथम अवस्थेतली हुमणी असते ही सेंद्रिय जमिनीत जो पालापाचोळा असतो त्याच्यावर जगण्याचा प्रयत्न करत असते. पण तो जर नाही मिळाला तर ऊसाची जी जिवंत मुळं असतात ती खायला चालू करतात. आणि ज्यावेळी ती प्रौढावस्थेत जाते त्यावेळी ती ऊसाची मुळं खायला चालू करतात. त्यामुळे काय होतंय की ऊस हळूहळू वाळायला सुरुवात होतो, ऊसाची पानं आकसतात आणि ऊस वाळायला सुरुवात होतो. हे तुम्हाला एक 100 ते 150 दिवसात आपला ऊस पूर्ण वाळलेला असतो. आणि ऊसाच्या मुळीबरोबर जमिनीत ज्या कांड्या असतात त्याला सुद्धा हुमणी हे नुकसान पोचवत असते. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल की ऊस आपण हाताला हात जरी असा धरला तरी लगेच उपसून वर निघतो. तर अशा वेळी समजून जायचं की हुमणी असण्याची जमिनीमध्ये शक्यता आहे. आता हा जो मेचा कालावधी असतो, हा मेच्या कालावधीत हे भुंगे पाऊस पडला, पहिला पाऊस पडला की किंवा पूर्व मोसमी पाऊस पडला की ह्याची प्रक्रिया चालू होते. मग भुंगे बाहेर येतात, तुमच्या आसपास कडुलिंबाचं झाड असेल किंवा बोर बाबळी अशा झाडे असतील तर या झाडावर प्रामुख्याने ह्याची पाने खातात आणि पाने खाऊन मग नर आणि मादीचं याच्यामध्ये मिलन होतं. जूनमध्ये नराचं प्रमाण 3 असेल तर मादी एकच असते आणि जुलैमध्ये मादीचं प्रमाण वाढून ते एकास नर एक असेल तर मादी एक असं एकास एक प्रमाण होतं आणि त्यावेळी तो प्रादुर्भाव वाढण्यास सुरुवात होते. आणि नेमकं जूनमध्येच आपल्या अडसाली लागणे, जून जुलै ऑगस्टमध्ये आपल्या अडसाली लागणे सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल की जून नंतर हे भुंगे जमिनीमध्ये जातात आणि अंडे घालतात. अंडे घातल्यानंतर जुलै ऑगस्टच्या आसपास आपल्या जमिनीमध्ये आळ्या तयार होतात आणि आळ्या तयार झाल्यानंतर जे ऊस उगवण असते ते ऊसाच्या नवीन ऊसाच्या कांडीच्या मुळ्या खाल्ल्यामुळे ऊस उगवण आपली होत नाही किंवा ऊस वाढलेले सुद्धा वाळायला सुरुवात होतात. म्हणून मे महिना हा हुमणी कंट्रोल करण्याचा किंवा हुमणी नियंत्रण करण्याचा योग्य महिना आहे, एप्रिल किंवा मे. तर जून ते ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत ही आळी प्रौढ अवस्थेत जाते आणि ज्यावेळी थंडी चालू होते नोव्हेंबर ते फेब्रुवारीपर्यंत त्यावेळी परत या आळ्या खाली जातात आणि कोशावस्थेत जातात, त्याचा भुंगा तयार होतो आणि भुंगा तयार होऊन ज्यावेळी ऊन पडतं फेब्रुवारी मे मध्ये उन्हाळा सॉरी जानेवारी फेब्रुवारी नंतर उन्हाळा थंडी कमी होते त्यावेळी हे भुंगे बाहेर पडतात आणि त्याची उपजीविका करत करत हे अंडे घालण्यास सुरुवात करतात. तर असा हा एका वर्षाचा हा भुंग्याचा कालावधी असतो आणि एका वर्षात हे सगळा कार्यक्रम भुंगे करत असतात. तर आता तुम्ही म्हणाल की एक मादी अशी किती अंडे घालते, तर हा प्रश्न खूप गांभीर्याचा आहे, कारण एक मादी जवळजवळ 60 अंडे आपल्या जमिनीमध्ये घालत असते. जर अशा किती भुंगे आपल्या शेतात असतात बघत असाल तुम्ही, रात्रीच्या वेळी जर 7 ते 8च्या दरम्यान गेले तर त्यावेळी भुंगे सायंकाळच्या वेळेला बाहेर पडतात आणि त्यावेळी तुम्ही भुंगे तुम्हाला ऐकू येत असतील. तर असे जर मे आणि एप्रिलमध्ये जर पाऊस नाही पडला आणि जूनला पाऊस पडला तर त्यावेळी भुंगे प्रचंड प्रमाणात बाहेर पडतात, कारण त्यांना कोशावस्थेतून बाहेर येण्याचा कालावधी हा पावसाळ्याचाच असतो. आणि ही अंडी घातल्यानंतर लगेच 10 ते 15 दिवसात ह्या अळ्या तयार होतात आणि बाहेर पडतात, मग लगेच त्यांची प्रक्रिया चालू होते. त्यामुळे सुरुवातीला आपण बघतो की लागण केले केल्या ऊसाची उगवण होत नाही किंवा त्याला हुमणी लागते. ही झाली हुमणीची माहिती किंवा हुमणीची वाढ कशी होते किंवा त्याचा एका वर्षाचा कालावधी कसा असतो किंवा ते नुकसान कसं करते. हुमणी आता नुकसान किती करते, जर जास्त प्रमाणात हुमणी असेल तर आपल्या एकरी 15 ते 20 टनाचं नुकसान होण्याची शक्यता असते. काही काही शेतात 40-40 50-50% म्हणजे निम्म शेत हे हुमणीमुळे गेल्याला बघितलं असेल. जिथे पाऊसकाळ कमी आहे, जिथे पाणी कमी आहे तिथे हुमणीचा प्रादुर्भाव जास्त होतो, त्यामुळे 50-50% शेतही हुमणीने खाल्लेले आपण पाहिलेले असतात. तर हा प्रश्न भरपूर गंभीर आहे, ह्याला उपाय साधे आहेत, फक्त काय करायचे ते मी आता तुम्हाला टप्प्याटप्प्यानं सांगतो की कोणकोणते उपाय आपण करू शकतो. पहिला उपाय आहे की त्याचे मशागत. मशागत हाच त्याला पहिला उपाय आहे. मेच्या महिन्यात आपण जी नांगरट करतो ती चांगली आणि खोल करण्यात यावी. त्यामुळे काय होतात की जमिनीतील कोश असतील किंवा अंडे असतील हे पृष्ठभागावर येतात. आणि त्याच्याबरोबर दुसरा पर्याय आहे की ढेकळे जे आहेत ती फोडली गेली पाहिजेत. त्यासाठी आपण रोटर मारतो बघा, रोटर मारतो आणि रोटर मारल्यामुळे काय होतात की ढेकळं फुटतात. आणि रोटर मारल्या मारल्या बघितलं असेल की पक्षी आपल्या मागं ट्रॅक्टरच्या जिथं रोटर मारलेलं तिथे येऊन बसतात. तर ते काय करतात, ह्या आळ्या खाण्याचं काम करतात. त्यामुळे बऱ्यापैकी आपल्याला तिथंच हुमणीचा कंट्रोल येत असतो. तिसरा उपाय जे आहे, समजा तुमचे आडसाली लागण 50% ऊस खाल्लेला आहे हुमणीनं, तर अशा वेळी तुम्ही खोडवं घेण्याचं धाडस करू नका, कारण हुमणी त्यातली कंट्रोल येत नाही आणि खोडवं सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त पटीनं तुमचं ते खाण्याचं काम करतात. ते अशा वेळी ते लागण काढून टाका आणि फेरपालट पीक करा. आणि शक्यतो अशा वेळी सूर्यफूल हे पीक वापरा, कारण सूर्यफुलाच्या मुळ्या हुमणी खात नाहीत. त्यामुळे काय होतं की हुमण्या त्या शेतातून जातात आणि नंतर फेरपालट करून नंतर तुम्ही ऊस लावू शकता. त्याला चौथा उपाय असा आहे की सापळा पीक. सापळा पीक म्हणजे काय, जर आपल्याला मुख्य पीक जिवंत ठेवायचं असेल तर तुम्ही आंतरपीक घ्या. मग त्याच्यामध्ये भुईमुग असेल किंवा ताग असेल ही पिकं लावून ठेवा. आणि त्याला बळीचा बकरा जो म्हणतो आपण, तर बळीचा बकरा म्हणून आपण भुईमुग किंवा ताग लावायचा. आणि जिथं जिथं भुईमुगाला आळी लागलेली आहे तिथं भुईमुग वाळतो आपला, मग तिथं उकर काढायची आणि त्या आळ्या मारायच्या. हा त्याला पर्याय ठरू शकतो. आता जे प्रौढ भुंगे असतात, जे मादी किंवा भुंगे असतात की जे अंडे देण्यास तयार असतात, हे भुंगे सुद्धा आपण मारू शकतो. कारण मेचा पहिला पाऊस पडला की कडुनिंबाच्या झाडावर तुम्हाला अर्धे अर्धे कुरतडलेली पाने दिसतात, तर ही पाने भुंगे खात असतात. आणि अशा वेळी असं समजायचं की त्या झाडावर भुंगे आहेत, मग ते तुम्ही पाडून खाली पाडून मारू शकता. किंवा अशी जर झाडं आपल्या आसपास असेल तर त्याच्यावर कीटकनाशकाची फवारणी करू शकता, जेणेकरून ते भुंगे मरून जातील किंवा पानं खाल्ल्यानंतर त्याच्या शरीरामध्ये म्हणजे विष जाऊन ते मरू शकतात. आपण घरगुती उपाय याच्यावर काय करू शकतो, तर एकदम साधा घरगुती उपाय आहे. कोणतीही गोष्ट होताना जर त्याला सुरुवातीलाच थांबवलं तर पुढे होणारा जो धोका आहे तो आपल्याला थांबवता येतो. आणि तो जर थांबवायचा असेल तर मे महिन्यात ह्या गोष्टी करा. ज्यावेळी मे महिन्यातला तुमचा पूर्वमोसमी पाऊस पडतो त्यावेळी तुम्ही बघाल की निंबोळे आलेले असतात, त्या कालावधीतच भुंगे आपल्या शेताच्या आसपासच्या झाडावर असतात. मग अशा वेळी काय करायचं, तर सायंकाळची जी वेळ असते 6, 6:30, 7 अशा 7 नंतर 7 ते 8, 9 पर्यंत हे भुंगे बाहेर फिरत असतात. तर 6 ते 6:30 वाजता आपण काय करा की त्या झाडावर एक छोटासा बल लावा, जो आपला पिवळा बल असतो 60चा, तो बल लावा आणि त्याच्या खाली एक पाटी ठेवा प्लॅस्टिकची, त्याच्यामध्ये पाणी ठेवा आणि त्या पाण्यावर थोडंसं रॉकेल ओतून ठेवायचं, जेणेकरून काय होतं लाईटीकडे आकर्षण होऊन ते भुंगे त्या रॉकेलमध्ये पडतात आणि मरून जातात. तुम्हाला सकाळी उठल्यावर दिसेल की त्या पाटीमध्ये भुंगे मेलेले तुम्हाला दिसून येईल. हा सगळ्यात मस्त उपाय आणि फुकटचा उपाय आहे. तुम्हाला म्हणजे लागण झाल्यानंतर जेवढा खर्च येतो तो आवाढव्य खर्च होतो आणि शेतकरी मेटाकुटीला येतो किंवा मानसिक त्रास हा शेतकऱ्याला सहन करावा लागतो. तो जर करायला नसेल तर हा साधा उपाय आहे. हा ट्रॅप लावणं तुम्हाला अधिक सोपं ठरेल आणि हा एक सलग 4-5-6 दिवस जर तुम्ही लावला तर बऱ्यापैकी हुमणीचं कंट्रोल तुमचं तिथंच होईल. आता ज्यांना हे शक्य झालं नाही किंवा ज्यांच्या शेतात हुमणीचा प्रादुर्भाव आहे यांच्यासाठी काय करू शकतो, तर त्याच्यासाठी आहे रासायनिक उपाय. मग रासायनिक उपायामध्ये काय आहे तर विविध औषधं आज बाजारामध्ये उपलब्ध आहेत. ते कृषी सल्ल्याच्या तुम्ही घेऊन त्या त्या आसपासच्या कृषी केंद्रात जाऊन तुम्ही विचारू शकता. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू शकतो की मोठा ऊस जो असतो त्याच्या क्लोरोपायरिफॉस हा 20% मधला तुम्ही पंपाने आळवणी सोडू शकता. हा घटक असलेला कोणतेही औषध तुम्ही सोडू शकता. आणि ज्या गावामध्ये जास्त हुमणी आहे तिथे सर्व सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन ह्या सगळ्यांनी एकत्र हा जर उपाययोजना केल्या तर त्याचा नक्कीच परिणाम हुमणीयुक्त गाव म्हणून तुमचं ओळख निर्माण करण्यात होईल. फक्त हे काय सामुदायिकरित्या करणं आवश्यक आहे, कारण एकाच शेतकऱ्यांकडून उपयोग नाही. शेजारच्या शेतात जर हुमणे असतील तर त्या परत त्याच्या शेतामध्ये येणार आहेत. त्यामुळे आसपासच्या जेवढ्या शेतकऱ्यांच्या सगळ्यांनी मिळून ते करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने हुमणीचं नियंत्रण आणि हुमणीचा करेक्ट कार्यक्रम करायचा असेल तर या उपाययोजना करा, तुम्हाला नक्कीच त्याचा रिझल्ट दिसेल. आणि हे मे महिना लक्षात ठेवा की मे महिना आला की हे उपाय करायचे आणि केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही, कारण पाऊस काळ जर कमी झाला तर हुमणीचा प्रादुर्भाव जास्त राहतो. त्यामुळे हा उपाय करा आणि आपलं नुकसान होण्यापासून लांब ठेवा. तर इथेच आज आपण थांबूया. धन्यवाद.